Mahasanvad मराठीमध्ये स्वागत. सध्या आपण सातारा जिल्ह्यातील माण तालुक्यातील दहिवडी या ठिकाणी आहे आणि गेल्या 4 दिवसापासून रामोशी समाजाचं आरक्षणाचा प्रश्न पुन्हा एकदा पेटलेला आहे. त्यांची मागणी आहे की आम्हाला आदिवासींच्या सवलती लागू झाल्या पाहिजेत. यासाठी गेल्या 4 दिवसापासून दहिवडी तहसीलदार कार्यालयासमोर हे आमरण उपोषण आणि साखळी उपोषण सुरू आहे. आपल्यासोबत कार्यकर्ते आहेत, सामाजिक कार्यकर्ते आहेत, त्यांच्याशी आपण संवाद साधतोय. काय सांगचाल, या देशाला स्वातंत्र्य देण्यामध्ये खऱ्या अर्थाने उमाजीराजेंचा खूप मोठाचा वाटा होता आणि पुन्हा एकदा तुम्ही त्यांची प्रेरणा घेऊन पुन्हा हे आंदोलन सुरू केले.
खरंच तसं बघायला गेलं तर हा देश स्वतंत्र करण्यासाठी रामोशाने इथं रक्त वाहिलेलं असताना सुद्धा या रामोशाला जर न्याय मिळत नसेल तर काय म्हणावं. जर तमाम हिंदुस्थानमध्ये रामोशाला प्रत्येक राज्यामध्ये जर आरक्षण मिळत असेल STतून तर महाराष्ट्रात का नाही, असा आमचा प्रश्न आहे. इथं महाराष्ट्रातील राजकारण्यांनी आजपर्यंत रामोशाला या ठिकाणी STतून आरक्षण देण्यासंदर्भातून वंचित ठेवलेलं आहे. तर आमचं म्हणणं आहे, आता हाच क्षण आहे की या समाजाला न्याय देण्यासाठी ज्या उमाजी नायकांनी बंड करून हा देश स्वतंत्र केला तर त्या नायकांच्या वंशजांना असंच किती दिवस तुम्ही फरफटत ठेवणार? तर आज आम्ही तुम्हाला हात जोडून विनंती करतो की तुम्ही या रामोशी समाज बांधवांना ST आरक्षणाचा लाभ मिळवून देण्यासाठी सगळ्यांनी पुढाकार घ्यावा, ही तमाम राज्यकर्त्यांना आमची नम्रतेची विनंती आहे. नाहीतर असा आमचा लढा यापासून आतापासून पुढं अतिशय नेटानं आम्ही हा लढू आणि निश्चितच STतून आरक्षण घेतल्याशिवाय आम्ही लढा थांबवणार नाही, असा आम्ही पूर्ण निश्चय केलेला आहे.
आता या आंदोलनाला कसा पाठिंबा मिळतोय संपूर्ण माण खटाव आणि राज्यातून अनेक नेते
या ठिकाणी या आंदोलनासाठी पहिल्या दिवसापासूनच अखंड महाराष्ट्रातून, सर्व जिल्ह्यातून, सर्व तालुक्यातून प्रचंड असा समाजाचा प्रतिसाद या ठिकाणी आंदोलनाला मिळतोय. या ठिकाणी माननीय संजय नाना जाधव हे या ठिकाणी आरक्षण मिळवण्यासाठी या ठिकाणी बसले आहेत. यांच्या या आरक्षण लढ्यासाठी आम्ही सर्व समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित आहोत आणि तमाम समाज बांधव या ठिकाणी रोज येऊन पाठिंबा देत आहेत.
खऱ्या अर्थाने गेले 4 ते 5 वर्ष झालं की रामोशी समाजाचं महामंडळ देखील स्थापन करण्याचा सरकारचा विचार आहे आणि सरकारचे काही लोक लोकप्रतिनिधी जयंतीला 7 सप्टेंबरला भिवंडी या जन्म ठिकाणी येतात. नुसतं मग तिथं काय आश्वासनाचे गाजरे दिले जातात का, काय होतं मग?
तसं नाही. हे बघा, या महाराष्ट्रामध्ये जर न्याय कोणी दिलेला असेल तर आताच बीजेपीच्या सरकारनं दिलेला आहे. या ठिकाणी आजपर्यंत उमाजी नायकांची शासकीय जयंती साजरी केली जात नव्हती. आमचा समाज कित्येक दिवस रस्त्यावर येत होता, आंदोलन करीत होता, पण आम्हाला जयंतीला आणि आमच्या राजांना मानाचं स्थान जर कोणी मिळवून दिलं असेल तर ते भाजपनं आणि आमच्या देवाभाऊन दिलेलं आहे. ते विसरून चालणार नाही. ही सरकार येतात जातात, परंतु समाजाला कुणी न्याय किती दिला याचंही मोजमाप होणं गरजेचं आहे. या ठिकाणी उमाजी नायकांच्या नावानं महामंडळ काढण्याचा विषय असेल, निश्चित झालेला आहे.
परंतु ते अजून तळागाळापर्यंत पोहोचलेले नाही. आणि आमची मागणी होते की ज्या राजांनी या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये इंग्रजांना पळवून लावण्यासाठी जो उठाव केला होता त्या राजांचं स्मारक तेवढेच ताकदीचं होणं गरजेचं होतं. आणि त्यासाठी आता या ठिकाणी या सरकारनं निर्णय घेतलेला आहे की या ठिकाणी या स्मारकासाठी एक 5-10 एकर जागा उपलब्ध करून देण्याचा निर्णय घेतलेला आहे. तर समाजाच्या दृष्टीनं ही सुद्धा बाब महत्वाची आहे. आजपर्यंत कोणीच काय देत नव्हतं, आता कोणतरी द्यायला लागलंय, तर आम्ही ते बी निश्चित विसरणार नाही.
अजूनही काही आंदोलन करते आणि उपोषण करतायत. काय सांगचाल, गेली 4 दिवस तुम्ही इथं उपोषण सुरू ठेवलं?
काय ST आरक्षण आमची मागणी आहे. म्हणजे स्वातंत्र्य काळापासून आम्हाला आरक्षणाचा विषय म्हणजे मूळच आरक्षणाची सुरुवात आमच्यापासून झाली, परंतु इथल्या राज्यकर्त्यांनी लोकसभा असेल, विधानसभा असेल, इथं आमची संख्या घटेल या उद्देशाने आम्हाला आरक्षणापासून ST पासून वंचित ठेवले. आता महाराष्ट्रात तुम्ही बघताय की महाराष्ट्रभर राजकारणाचं पेव फुटलंय. हैदराबाद गॅजेट असेल नुसार मराठा समाजाला आरक्षण देण्याचं सुरू आहे. आणि मग अशाच प्रकारचे अनेक आयोग महाराष्ट्र शासनाने, केंद्र सरकारने, बॉम्बे गॅजेट होतं तुमचं, हैदराबाद गॅजेट मी आमचा उल्लेख आहे, असं एवढं सगळं असताना सुद्धा आम्हाला ST आरक्षण वंचित ठेवलं गेलं. आणि त्यासाठी कुठेतरी शासनापर्यंत आमची मागणी जायला पाहिजे, त्यासाठी हे आम्ही आंदोलन करतो या ठिकाणी.
आता तुम्ही खऱ्या अर्थाने ST मधलं मला वाटतंय विमुक्त मग आता ती मागणी ST जाण्यासाठी सरकारने काय केलं पाहिजे किंवा न्यायालयीन लढाई किंवा पुढची लढाई कशी असली पाहिजे?
विमुक्त विजय. नाही नाही, सरकारने आमच्या सगळ्या गॅजेटचा विचार करून, ऍक्च्युली आमचे सगळे बांधव इतर राज्यामध्ये ST मध्ये ऑलरेडी आहेतच, पण महाराष्ट्रामध्ये असं आमचं केलंय की इथं बेडर आहेत, पण ते बेडर SC मध्ये घातलेले आहेत. काही बांधव आमचे त्यांच्यात बी अनेक अडचणी त्यांनी केलेल्या आहेत. म्हणजे आता हा म्हणजे बेडर जर SC मध्ये आहे तर त्यांचा मुलगा बेरड आहे, त्यांची सून रामोशी आहे, अशी इथली महाराष्ट्रातली अवस्था आहे आमची.
कागदपत्र.
त्या सगळ्यावर महाराष्ट्र सरकारने त्याचा रिपोर्ट तयार करावा आणि केंद्र सरकारला पाठवावा अशी आमची विनंती आहे.
आता 4 दिवसात इथं हे उपोषण सुरू असताना शासनाचे कोण लोकप्रतिनिधी किंवा काही चर्चा झाली का?
तहसीलदार येऊन गेले होते.
किंवा पत्रव्यवहार झाला का, किंवा पुढच्या आंदोलनाची आजपासून कशी दिशा राहील किंवा अजून जागृती आता वाढायला लागली किंवा पाठिंबा देखील वाढत चाललेला आहे?
नाही, आता तहसीलदार आम्हाला येऊन गेले, भेटून गेले आम्हाला. आम्हाला त्यांनी विचारपूस केली सगळ्या गोष्टीची, काय गोष्टी कमी आहेत का त्यांनी विचारलं. आणि शासनाचे प्रतिनिधी म्हणून आता मंत्री महोदय चा आम्हाला निरोप आलाय, म्हणजे माहिती मिळाली, आज खात्री नाही अजून, येण्याची शक्यता आहे तिथं.
पूर परिस्थिती असल्यामुळे.
हा, पण असणं थोडं लांबलं, पण आज येण्याची शक्यता आहे असं आम्हाला कार्यकर्त्यांनी त्यांच्या सांगितलं.
त्यांच्या
ते आले तर निश्चितच आम्ही पुढचा विचार करू. त्यांनी जर आम्हाला लेखी आश्वासन दिलं की बाबा तुमचा विचार आम्ही शासन दरबार करू, CMC करू किंवा तुमचा रिपोर्ट आम्ही केंद्र सरकारला पाठवू. तर आम्ही निश्चित ह्या ठिकाणी आंदोलन स्थगित करण्याचा निर्णय घेऊ.
अजूनही काही ज्येष्ठ मंडळी आहेत, त्यांच्याशी चर्चा करू. तुम्ही अनेक वर्ष या समाजासाठी काम करताय, काय सांगताल?
निश्चितपणे हा संघटनेचा लढा राष्ट्रीय परिवर्तन संघाचे अध्यक्ष आमचे संजय नाना यांनी सुरुवात केली, त्याबद्दल प्रथमतः त्यांना मी धन्यवाद देतो. कारण या समाज पाहिला तर पूर्वीपासून जर विचार केला तर तो विमुक्त भटक्यामध्ये समाज मोडला जात होता. आज सुद्धा तीच परिस्थिती आहे. परंतु ते पाहता पहिल्यापासून जर विचार केला तर ह्या रामोशी समाजावर एक गुन्हेगार म्हणून असा सिक्का उठवला गेलेला होता किंवा आहे आज सुद्धा. म्हणजे मला सांगा तुम्ही, त्यावेळचे गुन्हेगार हे लोक हे विमुक्त भटक्या जात समाजामध्येच होते. रानावनात फिरणारा हा समाज, निसर्गावर प्रेम करणारा हा समाज, प्रभू रामचंद्रांचे असणारे पायी किंवा आम्ही वंशज आहोत आणि या समाजावर एक विमुक्त गट हा शासनानेच वेगळा तयार केला आणि त्यामुळे आमचा समाज हा तो विमुक्त भटक्या जमातीमध्ये घातला गेला. मला सांगा तुम्ही, पूर्वीपासून एक गुन्हेगार हा शिक्का असणारा, रानावनात भटका असणारा प्राणी, आता परिस्थिती अशी झालेली आहे, तुमची ग्रामपंचायत असो, पंचायत समिती असो, जिल्हा परिषद असो, आता उच्चवर्णीय जे आता ओबीसी आहेत आणि मूळचे आम्ही ओबीसी, आम्ही विमुक्त भटके, यामध्ये जो आम्हाला आरक्षण मिळत होतं ते सुद्धा मिळणं अवघड आहे. आता तर मला एक म्हणायचंय की ह्या तरुण मुलांनी मुलींनी पुढं आलं पाहिजे. जर हे सर्वच एकत्र आले, ओबीसी उच्चवर्णीय आणि मूळचे ओबीसी, तर मला सांगा ह्यांना आरक्षण किती टक्के मिळणार आहे? विमुक्त भटक्या जमातीमध्ये 3% आरक्षण, त्यामध्ये रामू समाज, कैकाड समाज, धनगर समाज, नंदीवाली समाज असे अनेक समाज होऊन गेले. त्यामुळे टक्केवारी पाहता आरक्षण काहीच मिळत नाही हो. आम्ही शेजारी आता तुमचं मुंबई गॅजेट असेल किंवा हैदराबाद असेल, यामध्ये जर तुम्ही यांना कुणबी सर्टिफिकेट देऊ शकताय तर शेजारी पाहता कर्नाटकमध्ये आमचा समाज बेरर, बेडर, रामोशी हा समाज एकच आहे. मग त्यांना तुम्ही ST मध्ये घालताय आणि आमचा हा रामोशी समाज आहे तो विमुक्त जमातीमध्ये कसा? तर याचा शासनाने त्याचा विचार करावा. आणि हे आमचे संजय नानांनी जे सुरुवात केलेली आहे, समाजामध्ये राहिल्यानंतर समाजासाठी काहीतरी देणं लागतो, या उद्देशाने महाराष्ट्रात म्हटलं तरी चालेल, पहिली ठेणगी संजय नानांनी या जातीच्या किंवा आरक्षण मिळावं यासाठी चालू केली. हे समाजाच्या वतीने त्यांना मी संपूर्ण पाठिंबा देत आहे.